मंडळी, जय जवान जय किसान. आज खऱ्या अर्थानं एक गोरगरीब घरातील आणि सर्वसामान्य गावाकडचा मुलगा बिग बॉस मराठीमध्ये त्याच्या संस्काराने, त्याच्या खऱ्यापणाने त्याला जिंकवलं आणि आज अखंड महाराष्ट्रभर, भारतभर नाव झालं. बिग बॉसमध्ये माझ्यासाठी तर फार फार मोठा आनंदाची गोष्ट आहे. बिग बॉस मराठीमध्ये सूरज चव्हाण, अ, बारामती तालुक्यातील हा मुलगा आणि यानं नाव केलं आणि बिग बॉसची ट्रॉफी आपण पाठीमागेही याच्यामध्ये व्हिडिओ बनवलं होतं. खरोखर एक मनाला आनंद मिळाला. आज बिग बॉस मराठी कोण बघत नव्हतं, परंतु या एका गावठी पोरामुळं त्यांचं ट्रेंडिंग वाढलं आणि बिग बॉस मराठी घराघरामध्ये बघू लागली. खऱ्या अर्थानं अ, कुठल्या मी समाजाचा उल्लेख करत नाही, परंतु एक रामोशी समाजातील हा मुलगा सूरज चव्हाण आणि अखंड महाराष्ट्रभर यानं नाव केलं. मी सूरजला सलाम करतो आणि खऱ्या अर्थानं अशा गावाकडील लोकांना अ, प्रोत्साहन मिळण्याचं काम म्हणजे सोशल मीडिया. मित्रांनो, सोशल मीडियाचा चांगला वापर झाला. आज सूरज बिग बॉसच्या घरातही गेला आणि ट्रॉफीही घेतली. खरोखर मी सूरजला परत एकदा सल्यूट करतो आणि पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. आपण सर्वांच्या काय प्रतिक्रिया आहेत सूरजबद्दल ते व्हिडिओमध्ये नक्की अ, मांडा. जय जवान जय किसान.